राज्यात पुन्हा महायुतीचीच सत्ता, भाजप ठरणार सर्वात मोठा पक्ष. टाइम्स now, Navbharat, matrix या संस्थांनी संयुक्तरित्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीबाबत केलेल्या एका ताज्या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचीच सत्ता येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सर्वेक्षणानुसार लोकसभेत भलेही महाविकास आघाडीची कामगिरी सरस झाली असली तरी विधानसभा निवडणुकीत मात्र महाविकास आघाडीपेक्षा महायुतीची कामगिरी अधिक सरस ठरणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. महायुतीला 137 ते 152 तर महाविकास आघाडीला 129 ते 144 जागा मिळणार असल्याची शक्यता या सर्वेने वर्तवली आहे. भाजप हा राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरेल तर काँग्रेस हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरेल असे संकेत देखील या सर्वेक्षणात प्राप्त झाले आहेत. ओपिनियन पोलमधील अंदाजानुसार महायुती सहजरित्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा सरकार स्थापन करू शकेल असे निष्कर्ष यात काढण्यात आले आहेत. या सर्वेक्षणानुसार कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.